सायटिका. तर सर, तुमचं नाव काय?
माझं नाव बाबू ईश्वर दोडमाने.
हां, आपल्या गावाचं नाव काय?
माझ्या गावाचं नाव आहे बिजापूर.
हां, आता सध्या राहायला?
मी राहायला आता सध्या पिंपरी चिंचवड.
हां.
18, पिंपरी पुणे 18.
पुणे. बरोबर बरोबर बरोबर. तर आपल्याला काय काय त्रास होत होता, आमच्याकडे कसं आले, कशी माहिती मिळाली?
मला आहे ना एवढा त्रास होत होता ना की मी पडल्या जागेवर विचार करत बसलो होतो की आता ह्याच्या पुढं माझं काय.
हां.
एक क्षण असतो की माणूस म्हणतो आता एवढं सगळं दवाखाने दाखवले, एवढ्या ठिकाणी गेलो मी, जर उपचार जर ऑपरेशन असेल तर त्याची नो गॅरंटी म्हणून दिली होती की पॅरलाइस होण्याचे चान्सेस आहे, की मतिमंद पण होण्याचे चान्स आहे आणि प्लस माझ्या कमरेचा खालचा भाग उपयोगी येणार नाही.
बरोबर.
हे मला जेव्हा उत्तर मिळालं त्या क्षणी ना माझ्या अश्रू अनावर झाले.
हां.
मी माझ्या आईवडिलांसमोर रडलो. माझ्या आईवडील म्हणाले धीर धर, प्रयत्न कर. म्हणले एवढं तू मोबाईलमध्ये हे ते बघतोस, थोडं त्याच्यावर बी बघ काय कुठं इलाज होतो का, कुठं आहे का, आणि आपल्या परिस्थिती अनुसार आपण ते करू शकतो का. भले जाण्याचा खर्च आपण कुठून तर काढू, थोडे दोन पैसे अजून व्याज काढू. केला प्रयत्न, मोबाईलवर पाहिलं पाहिलं, पहिलं टाकलं कमरेचा हाड सरकणे. मग हाड सरकणे बघितलं, त्याला लाईनीच्या पॅराग्राफमध्ये बघत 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 गेलो. तिथून पुढं मग आपला व्हिडिओ दिसला. मी पाहिलं, निखरून पाहिलं. नंतर मला विश्वास नाही बसला की फ्रॉड पण असतात, कोणी कोणाचा व्हिडिओ काढतो आणि आपला पोस्टर लावतो आणि म्हणतो आमच्या इथं थेरपी मिळेल, आणि तिथे गेल्यावर परिस्थिती वेगळीच असते.
बरोबर आहे. वेगळीच असते.
कारण की डॉक्टरवरचा विश्वासच उडाला होता माझा पहिलंच. मग मी विचार केला फोन करावा. मग मी आपणास फोन केला, मग आपल्याकडनं उत्तर मिळालं. मग मी आपल्याला स्पष्ट बोललो की माझ्या मनामध्ये मला कुठल्याही डॉक्टरांवर विश्वास नाही आहे, आपला व्हिडिओ फेक आहे का रिअल आहे हे मला पहिले कल्पना द्या, तर मग माझा पाऊल पुढे उचलून मी आपल्यापर्यंत पोहोचेल. तर मग त्या पद्धतीने आपण मला उत्तर दिलं. मग माझ्या मनात एक असे उत्तेजना जागली की मी आज आहे माणसात
बरोबर.
आणि माझं होईल बरं, मी माझं घर चालवू शकतो. तर मग आईला वगैरे व्हिडिओ दाखवला आपला. मी म्हणलं हे डॉक्टर आहेत तन्वी साहेब, म्हणलं यांच्याशी मुलाखत घ्यावं लागेल. म्हणलं कुठे? तर म्हणले राहुरीला. म्हणले राहुरी कुठं आलं? मी म्हणलं नगरला आहे, नगर हवेला. म्हणलं मा मी असं बी माझ्या गावाला जातो, सासरवाडीला, बसव कल्याणला, हैदराबाद रोडला आहे, 450 किलोमीटर मी रनिंग करू शकतो माझ्या बायकोच्या जिद्दीसाठी, तर हे तर मी माझ्यासाठी करायचं आहे.
हो हो हो. बरोबर.
तर म्हणलं लयत लय असं एक 120-130 असेल. तर म्हणलं मी करतो. मग मी माझ्या रिक्षामध्ये परत बसलो आणि आईला म्हणलं काढ पैसे, निघू आपण. मग मी माझ्या आईला घेऊन आलो, माझ्यासोबत माझी पत्नी आली सहकार्य करायला. मग मी इथं आलो तर मला तुमच्याकडनं रिस्पॉन्स एवढा चांगला मिळाला की ज्या प्रकारच्या ज्या थेरपी आहेत हे आम्ही प्रत्येक ठिकाणी चौकशी केली होती की प्रत्येक थेरपीची किंमत 3000, 4000 ह्या रकमेची आहे.
हा, बरोबर.
कुणाला विश्वास नसेल तर त्यांनी चौकशी करावा की पाठीत सुई लावून शॉक मारणे, आपल्या जे आयुर्वेदिक थेरपी आहेत या थेरपीच्या चौकशी करावा त्या लोकांनी की किती खर्च येतो बाहेर.
किती खर्च येतो बाहेर?
जर आपण आपल्या परिस्थितीनुसार जर इलाज घ्यायचा जर असेल तर मी तर म्हणतो राहुरीसारखं गाव कुठलंच नाही. मी आवर्जून डॉक्टरांना सांगितलं होतं की तुम्ही आमच्या इथं टाका
पुण्याला.
पुण्याला, कारण की काय मी स्वतः रिक्षात कस्टमर घेऊन येईन.
बरोबर बरोबर बरोबर.
काय माझं आता पुण्यामध्ये रिक्षावाल्यांची हडताल चालू असल्यामुळे माझा रिक्षा धंदा नाही आहे.
हा, बरोबर बरोबर.
जर आपण दुकान जर तिथं टाकलं आपलं दवाखान्याचं मेडिकल उपचाराचं, तर मी तर म्हणतो माझं तर पोट चालेल चालेल, चार लोकांचं भलं बी होईल.
आजूबीच. बरोबर बरोबर आहे.
हा, तर ही माझी अपेक्षा आहे की आपण ज्या पद्धतीत
त्यावेळेस काय काय कसा कसा त्रास व्हायचा आपल्याला?
मला आहे ना चालता येत नव्हतं, पाठीतून वाकलो होतं असं खाली, फक्त जमीन शिवणे एवढंच अंतर राहिलं होतं एक इथभर, तेवढं वाकलो होतं मी खाली.
एकदम.
पण तेवढं वाकून पण आहे ना माझ्या आईने मला धीर दिला आणि बायकोनी धीर दिला,
बरोबर. घरच्यांनी साथ दिली.
घरच्यांनी साथ दिली. ते म्हणले तुम्हाला जायचं का यांच्याकडं, तर मग म्हणलं जायचंच आहे. म्हणलं एवढं सगळं खर्च केला आहे, पुण्याला केला आहे, नाशिकला केला आहे, साताऱ्याला केला आहे, परत बिजापूरला जाऊन माझ्या परस्पर माझ्या गावामध्ये पण इलाज केला मी, मालिश केला, हाडांच्या वैद्यवाल्यांना दाखवलं, पण त्यांचं फक्त काय वरचं ट्रीटमेंट होतं, ह्या पद्धतीचं ट्रीटमेंट तिथं नव्हतं ना.
बरोबर बरोबर. बरोबर बरोबर.
मग ह्या पद्धतीचं ट्रीटमेंट हवं मिळाल्यामुळं मी आज उभा आहे.
बरोबर बरोबर. आनंदी आहात उपचाराने.
मग खूप आनंद. आता फक्त माझी एकच अपेक्षा आहे, मी ज्या पद्धतीत उभा आहे ना माझ्या आईला एवढं उभं करा, कारण
बरोबर बरोबर. अजून पण बाकीचे इथे पेशंट्स घेऊन आलेत आणि त्यांच्यावरतीही आपण उपचार चालू केलेत. आणि सरांची जे म्हणजे ते जे एवढं बोलतायत ती त्यांची भावना आहे, ती ते व्यक्त करतायत. का त्या गोष्टीमध्ये होणारा त्रास आणि ते त्रासातून आजच ते मुक्त झालेत म्हणून आज सगळे शब्द बाहेर निघतायत.
हो, मी तर म्हणतो ज्यावेळेस सुरुवातीला आलो होतो ना त्यावेळेस जरी मी बोललो असतो ना तर हेच वाक्य असते माझ्या तोंडात, तुम्ही माझ्यासाठी ना एक प्रकारचे ईश्वरच.
<laughs> बरोबर. अरे परमेश्वरवरती बसून आहे, मोठे शब्द आहेत. परंतु आज आपल्याला बरं वाटतंय, चांगलं वाटतंय, ह्याच्यापेक्षा मोठी काय गोष्ट आहे?
हो, काहीच नाही हो. फक्त आता फक्त माझी एकच इच्छा आहे, माझ्या आईला घेऊन मी सोबत येऊ.
हा, नक्कीच नक्कीच नक्कीच. तर सरांचं जे L4 L5 मध्ये डिस्बल झालं होतं, गादी सरकून शिर दबत होती आणि त्याच्यामुळे उठणं बसणं चालणं फिरणं मुश्किल होऊन गेलं होतं. हातापायाला मुंग्या येणं, पायाला मुंग्या येणं, दैनंदिन कामं करण्यामध्ये अडथळे निर्माण होणं, जे आपले रोजचे काम आहेत ते करता येत नव्हते.
हो.
आपण त्यांच्यावरती मस्तपैकी निसर्गोपचाराचे उपचार केले, ॲक्युपंक्चर, ॲक्युप्रेशर, फायर कपिंग, मस्तपैकी थेरपी दिली. आज आनंदी आहेत सर आणि इतरही पेशंटला सोबत घेऊन येत आहेत का नाही, नाही तिथं चला, विश्वासाने घेऊन येत आहेत का मी बरा झालोय, तुम्ही पण बरे होतात.
हो, विश्वासाने.
या पद्धतीने आपल्यालाही जर का मणक्याविषयी काही विकार असतील तर नक्कीच आपल्या निसर्गोपचार केंद्राला भेट द्या, असं आम्ही आव्हान करू इच्छितो. धन्यवाद, धन्यवाद सर, धन्यवाद.
जे आहे ते सत्य आहे.
नक्कीच नक्कीच. काय होतं, आपल्यासारखे जे पेशंट असतात ना ते व्हिडिओ पाहतात आणि मग ते येतात, असा विषय.
नाही, कसं आहे सर, आता मी ज्या ज्या आता माझं वैयक्तिक सांगतो, मी रिक्षा चालवतो. दैनंदिन जीवनामध्ये माझा रोज 10-20 लोकांसोबत उठणं बसणं असतं.
बरोबर बरोबर.
प्रत्येक पॅसेंजर ऑनलाईन बुकिंग करतो आणि तो माझ्या गाडीत बसतो.
बरोबर.
जेव्हा त्यात मुखावाटे जो शब्द सुटतो, आई ग, त्यावेळेस माझ्या तोंडात फक्त एकच येतो, तुम्ही राहुरीला जावा, तुमचा इलाज होणार.
<laughs> राहुरीला जा. बरोबर बरोबर.
मी विश्वास देतो, कारण की माझं जर तुम्ही बघितलं एक्सरे वगैरे तर तिथं शून्य झालेलं आहे, खराब झालं.
<laughs> बरोबर, एकदमच खराब झालं होतं.
तर मी नीट होऊ शकतो तर तुम्ही का नाही होणार?
तुम्ही का नाही होणार, बरोबर.
आता माझ्याकडं आपलं कार्ड नाही आहे, पण माझ्या मोबाईलमध्ये फेसबुकवर आपला मेल ID आहे.
हो हो.
त्या मेल IDवर जातो, त्यांना व्हिडिओ दाखवतो, आपलं हॉस्पिटलचं नाव दाखवतो, मी इथं गेलेलो आहे आणि मी जातोय आणि माझं इथलं लोकेशन आहे ना, मी माझ्या जवळ आसपासचे जे माझे जवळचे आहेत त्यांना नातेवाईक वगैरे त्यांना मी पाठवलेले.
हा हा, तुम्ही जावा. हो हो, नातेवाईक आहेत.
आज माझ्या लोणावळ्याची मावशी माझ्याजवळ आलेली, तिला घेऊन तिला मी घेऊन आलेलो आहे.
हो हो हो. हा, ते पण आले ना आज. हा, बरोबर बरोबर.
माझ्या आई म्हणली चल बरं होईल.
हो, नक्कीच नक्कीच.
आता माझ्या अजून एक जण आहे, माझ्या मावशीची मुलगी, ती पाय घसरून पडली.
अच्छा.
आता तिच्या किल्लीमध्ये का पाटेत सर्कल आहे ते नाही माहिती. तिला म्हणलं तू एक्सरे घे, पूर्ण बाहेरचे जे दवाखाने त्या पद्धतीने तू करून घे. जेव्हा सगळं झाल्यावर तू मला आठवण कर, मी तुला तिथं घेऊन जातो.
आज सगळं झाल्यावर मग हा, मी घेऊन जातो.
आणि तिथून आल्याच्या नंतर तू मला म्हणायचं, दादा चुकले मी, तुम्हाला अगोदर सांगितलं होतं, मला कळलं नाही.
<laughs> काय केलं? <laughs> बरोबर बरोबर बरोबर.
मग त्यावेळेस तुला जी रक्कम तिथं खर्च केली ना, तुला इथं मला गाडी खर्चाचे पैसे द्यावं लागेल.
हा. <laughs>